सो इथे आज सकाळपासून थोडासा रिमझिम रिमझिम असा पाऊस पडतो आहे आणि काल रात्री 1:30-2च्या सुमारास थोडासा पाऊस पडला, पण फार वारा होता आणि त्यामुळे काल रात्रीच ॲक्च्युली पाऊस पडायच्या आधीच वेदर फोरकास्ट झालेला होता. त्यामुळे ऑफिसेस आणि स्कूल आज ऑनलाईन होते. तर Aaradhya बसली आहे ऑनलाईन क्लासमध्ये. तर म्हटलं चला, तुम्ही बघू शकता खूप थोडासा पाऊस येतो आहे. तर म्हटलं आता पाऊस पडतो आहे तर छान मस्तपैकी बटाटे वडे करूया आणि वडापाव खाऊया. थोडासाच पाऊस आहे तरी पण वडापाव आणि चटणी खाण्यामध्ये मजाच. सो खाऊन वगैरे झालं, इव्हिनिंग झालेले आहे. तर मी आणि अद्वैत नेहमीप्रमाणे तो सायकल आणि मी वॉकिंग करायला असंच थोडंसं बाहेर आम्ही आलेलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता दुपारपासून अजिबात पाऊस नव्हता, त्यामुळे सगळं इथे मस्तपैकी सुकलेलं आहे. काहीच पाणी वगैरे थोडंफार इथे तिथे आहे कुठेतरी आणि बाकी तर सगळं छान आहे. सो तुम्ही बघू शकता पाऊस पडल्यानंतर कसं असतं इथे. तर गेटजवळ इथे थोडंसं पाणी आहे आणि ह्या प्ले एरियामध्ये पण थोडंसं पाणी आहे. सो हे आमच्या कंपाऊंडचं आहे. तर इथे आपला पोरं खेळत आहेत आणि अद्वैत आपला सायकल चालवतो आहे. सो चला मग आता हे आता कंपाऊंडच्या बाहेर पण थोडं जाऊया. हे इकडे आहे. सो बाहेर तुम्ही बघू शकता मस्त सूर्य दिसतंय, सनसेट होतं आहे, सगळं मस्त आहे. सो आज हा होता कालचा 2 मेचा दिवस तुम्हाला दाखवला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.